नमस्कार, Shabda Madhuri चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण banasurachikatha ऐकणार आहोत. शिवमहिम्न स्तोत्रात 13व्या श्लोकात बाणासुराचे वर्णन आले आहे. प्रथम आपण banasur म्हणजे कोण हे बघणार आहोत. भक्त प्रल्हादाचा पुत्र विरोचन, विरोचनाचा पुत्र बळीराज. वामन अवतारात विष्णूने बळीराजाला पाताळात राज्य दिले आणि स्वतः विष्णू त्यांचे द्वारपाल झाले. या बळीराजाचा पुत्र बाण म्हणजेच banasur. कथेचे नाव banasur. हजारो हाताने चर्मवाद्य वाजवण्यात तो तरबेज होता. एकदा भगवान शंकर तांडव नृत्य करताना त्याने एकाच वेळी हजारो हाताने वाद्य वाजवून सर्वांना मंत्रमुग्ध केले होते. तो अगदी मनापासून शिवभक्ती करत होता. शिवकृपेने इंद्राला लाजवेल इतके वैभव बाणासुराला प्राप्त झाले होते. बाणासुरही चांगले राज्य चालवत होता. बाणासुराला उषा नावाची कन्या होती. उषा उपवर झाली. एकदा उषेने स्वप्नात एक सुंदर युवक बघितला. तिने तिची सखी चित्रलेखेला त्या स्वप्नातील युवकाबद्दल सांगितले. चित्रलेखा उत्तम चित्रकार होती. तिने उषेच्या वर्णनावरून त्या युवकाचे चित्र काढले. खरोखर तो युवक खूपच देखणा होता. उषा तर त्या युवकाच्या प्रेमातच पडली होती. तो कृष्णाचा नातू व प्रद्युम्नाचा पुत्र अनिरुद्ध आहे अशी माहिती चित्रलेखेने काढली. उषेच्या सांगण्यावरून तिने अनिरुद्धला राजवाड्यात बोलवले. अनिरुद्ध व उषा दोघेही एकमेकांना बघता क्षणीच प्रेमात पडले. हे बाणासुराला कळताच त्याने अनिरुद्धला कैदेत टाकले. बाणासुराने त्याच्या बळाचा गैरवापर करण्यास सुरुवात केली. इकडे अनिरुद्ध कोठे गेला म्हणून शोधाशोध सुरू झाली. तेव्हा अनिरुद्ध बाणासुराच्या कैदेत आहे हे श्रीकृष्णाला कळताच तो बाणासुराकडे आला. श्रीकृष्णाने अनिरुद्धला सोडण्यास सांगितले, परंतु बाणासुराने याला नकार दिला व युद्ध पुकारले. श्रीकृष्ण व banasur यांच्यात जोरदार युद्ध सुरू झाले, परंतु शंकरांच्या कृपेने त्याचा पराजय होणे शक्य नव्हते. परंतु त्या बळाचा तो चुकीचा उपयोग करत होता, म्हणून शंकरांनी एक युक्ती केली. ते स्वतः श्रीकृष्णाशी लढाई करण्यास आले. शंकरांनी स्वतःच त्यांना बेशुद्ध पाडण्याचे अस्त्र वापरण्यासाठी श्रीकृष्णाला सांगितले. श्रीकृष्णाने त्याप्रमाणे केले. त्यामुळे बाणासुराचे बळ कमी झाले. श्रीकृष्णाने सुदर्शन चक्राने त्याचे 999 हात छाटले. तेव्हा शंकर शुद्धीवर आले व श्रीकृष्णाची स्तुती गाऊ लागले व बाणासुराला अभय देण्यास विनंती केली. तेव्हा श्रीकृष्णाने सांगितले की बाणासुराला मी मारणार नाही.
कारण मी बळीराजाला तुझ्या वंशात मी कोणालाही मारणार नाही असे वचन दिले आहे. तेव्हा शंकरांच्या मध्यस्थीने युद्ध थांबले. बाणासुराला त्याची चूक समजली. त्याने श्रीकृष्णाची क्षमा मागितली व उषेचे अनिरुद्धबरोबर मोठ्या थाटात लग्न लावून दिले. या कथेतील 1000 हात हे रूपकात्मक आहेत. banasur एकाच वेळी अनेक वाद्य वाजवण्यात निपुण होता असा या सहस्त्र हातांचा अर्थ आहे. श्रीकृष्णाने 999 हात तोडले याचा अर्थ श्रीकृष्णाने त्याच्या ताकदीचे गर्वहरण केले व त्याला योग्य मार्ग दाखवला. खरोखर परमेश्वराच्या भक्तीने सारी सुखे प्राप्त होतात व योग्य मार्ग गवसतो. ओम नमः शिवाय.